तर नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या कोकणी यारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी आज आपली गाडी चालली आहे चिपळूणमध्ये. तर चिपळूणमध्ये का चाललो आहे तर रुपया आहे आपला मित्र आहे माझा, तर त्याच्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम निघाला. तर रोहित दादाच्या इथे त्याने गाडी दिली खोलायला, मला वाटतं खोलली पण असेल. आणि तर निघता निघता मला रेल्वे स्टेशन भाडं लागलं. शैलादा आणि अमर मुंबई म्हणजे शेतीसाठी आले होते गावाला आणि चाललेत मुंबईला. आता झाली शेती वगैरे करून झाली. तर अचानक भाडं लागल्यामुळे मग ते भाडं वगैरे सोडलं रेल्वे स्टेशनला आणि आता आम्ही निघालो रोहित दादाच्या इथे. रोहित मेस्त्री संगमेश्वरमधील एक मेकॅनिक, एक चांगला मेकॅनिक, म्हणजे त्याला एवढं नॉलेज आहे रोहित दाला की खूप. आणि त्याच्यासोबत बाबूदा आणि दीपक मेस्त्री पण आहे मस्त, म्हणजे रिक्षाचं काम असेल ना तर एक नंबर करतो असा आमचा रोहित दा. तर त्याच्या तिथे चाललो आहे. तर माझ्यासोबत आपली परी आहे. आज रुपयाच्या गाडीचं सामान आपल्या परीत घेऊन जायचं आहे. हा बघा आपला मित्र, जेवलक मित्र रोहित सावंत, मॅन फ्रॉम कोंडे आगरवाडी. आणि आम्ही आता निघालो आहे जायला आहे. इकडे वरती रेल्वे स्टेशन, आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन. आणि आता आपण चाललो आहे इकडे. शैल्यादा आणि अमरला सोडायला आलेलो, कारण आम्हाला जाता जाता भाडं लागलं. हा बघा टकलो हैवान, ज्याने आम्हाला खेकड्यांसाठी बोलवलं आणि केवढा मोठा खेकडा भेटला ह्याच्यामुळे तो. हा शैलादा आणि अमर आता मुंबईला चाललेत, त्यांना सोडायला आलो होतो. आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन. चला कशाला राहू दे. आता रोहित दादाच्या गॅरेज इथं पोचलोय. हा रोड जातो खाली, आतमध्ये आहे गॅरेज. हा इकडे मुंबई गोवा हायवे आणि त्याचं गॅरेज इकडे आतमध्ये होय ना रे. तर आपल्या भावाची गाडी बघा, सकाळच आला होता 8, मला वाटतं 8च्या अगोदर निघाला असेल, पोचला इथे. बघूया खोलला नाही का. टाकलो आहे वा. त्या दिवशी रोहित दादाला दाखवलं नव्हतं. हा आहे आमचा रोहित दा मेस्त्री. दीपक कुठे आहे?
हा बघ कोकण याला पण दाखव.
त्या दीपक हा बाबू दादा, त्याला माहीत पण नव्हतं की व्हिडिओ कधी घेतली होती ती.
चालू करायचं का?
झालं खुलून रोहित दा?
गाडी चालू करू. किती? आपण चेन विकूया नाही.
कुठे आहे ते?
किती?
20 घे, तुला हवे 200 रुपयाला.
100 रुपये.
एक घे, खरोखर 200 रुपयाला घे, खरोखर घे.
चायनीज आता विकायच्या बाकी आहेत.
चेनीची पण किंमत 200 रुपये केला.
अशी वेळ माझ्या रुपयावर आले अशी आमच्यावर येऊन दे लोक. तापना तुला येऊ आम्हा पैसा आहे, आम्हा पैसा आहे.
बाबा बाबा नाही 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 बाबा, तेवढं नका. आता आम्हाला समजतं काय होतं आणि काय नाही ते.
आता मला दोन दोन दिवसांनी ऑइल बदली करायला लागली.
5 दिवस. आता तू किती दिवसाला ऑल बघशील, किती दिवस बघशील?
नाही आता तो बोयरं पकडायला जाणार.
आमच्या मम्मी
हो? रुपया मला खेळायला दे ना रुपया.
आजारी आधी तुला सांगतो डॉक्टरकडे जा बाबा, बेकार ताप असतो.
नाही पिशवी घ्या एखादी,
पहिले डॉक्टर ए डॉक्टरचं इंजेक्शन घे. हा काय इंजेक्शन मोठं घे, बैलाचं नको घेऊस.
एखादं पडलं बिडलं तर आणि विचार 15 तेरावा चालूच आहे.
हे तो बॉक्स जरा वाटला
<laughs> तेरावा चालू आहे.
हे चल रे बाबा,
कचऱ्याचा आहे ना डोक्यावर देणार नाही.
हे चल हातात घे, एवढं नाही
नको नाही नाही बा, रनिंग मध्ये गाडीतनं भरोसा नाही.
काहीतरी पडाय बिडायला हे वाल पडतील फक्त, बाकी काय नाही पडत.
हो हो चल चल.
मग वस्तू आहे आता एक तर आम्ही पैसेच मोजता आहे, विचारता आहे.
हे वाल आहेत ना दोन आतमध्ये वाल घ्यायचा. आता काय बोलतात
हे काय किती
नाही त्यांचं सामान आहे. चल पुढे घेऊया बॉक्स काहीतरी.
काढून ठेवा त्याला काय होतंय, काढून ठेव.
पुढे काहीतरी पिशवी घ्या.
इथं काय नाही काय बघ, काहीतरी असेल.
काय
पेटतात
ते प्लास्टिक पिशवी जरा ते ठेवा, हे घ्या. हा हा घे, हा होय, काहीतरी आधार हवा.
हा मोठा आधी खाली टाक, मोठा पार्ट तो खाली टाक.
बाजूला
हे कोणती रे? मला व्हॉट्सअपला आले सकाळी बघितलं ते. जर काय
ब्रँड आहे तुझं.
नाही फाटत
हा रस्त्याचा ब्रँड ब्रँड ब्रँड. होय दीपक ब्रँड
रिक्षा जात आहे ना,
रुपयाचा रे.
नको नको.
नाही रे भाऊ, शर्टाला कुठं कुठं.
चला आता आम्ही निघालेलो आता चिपळूणला जायला.
आता दिवस
चला चले टकलू अलवान की जय. तर तुला काय वाटतं आज आपण चिपळूणला चाललोय, तुला काय वाटतं?
काय नाही, मला दुःख झालं, दुःख झालं.
हा दुःख झालं मला पण झालं, पण भावाला दुःख काय माहित नाही. हा रिव्हर्स घेत तुटेपर्यंत का कसा रिव्हर्स टाकतोस तू? हा हो नाश्ता आधी करायचा आहे, पण आधी बघू.
भाऊ आता वडापाव देतो का बघायचं पण नाही. एकनाथ मी दिलेच ना 5,000 रुपये.
5,000 रुपये बटाल नाही करणार मी. हो धामणीचा पंप आहे, पेट्रोल पंप. आणि आता इथे गॅस भरतोय. ऑलरेडी आहेत 2 की 3 पॉईंट आहेत. बघूया आता कितीचा बसतो गॅस.
चला तुम्ही चला. 208 झाले.
211 रुपयाचा गॅस बसलाय.
हे लावा रे,
2.47 किलो. हां पैसे दे. हां <laughs> ते महत्वाचं आहे, पैसे घेणं महत्वाचं आहे.
हे लावा रे,
<laughs> शेट चला गाडी चालवा आता, डायरेक्ट चिपळूण काढायचं आपल्याला.
तर आता आम्ही चिपळूणला निघालो, गॅस भरून झाला आणि मस्तपैकी अजूनपर्यंत काय रस्त्याला खड्डे नाहीत चिपळूणला जाताना. रुपया बसला इकडे, रुपये शेट बिचारे नाराज आहेत, गाडीचा थोडा खर्च आहे, होत असं कधी कधी. आम्ही सोबत आहोत ना, टेन्शन नको. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
300 रुपयाचा भाडं गेलं.
रोहित शेठ बघा स्टाईल बघा त्यांची गाडी चालवायची. मस्त रोड रे, अजूनपर्यंत काय खड्डे नाही लागलेत. रोड चांगला आहे ना चिपळूणपर्यंत? पुढे काय माहित.
कसं माहिती आहे, रोयाला मिजाच नाही, कसं गाडीवर आहे ना याची.
<laughs> हो हा खालचा डायलॉग. उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आडच रस्ता आहे रे. आज आम्हाला हॉटेलकडे बघायचं नाही, आज हॉटेलकडे बघायचं नाही, आज फक्त ओनली रस्ता आणि गाडी तेवढंच बघायचं आहे. पंचवटी हॉटेल कुठे आहे ते? हो हे पंचवटी हॉटेल पंचामृत, इथं ट्रॅव्हल थांबतात ना रे जेवायला. गाडी दणकली रे जरा, खड्डे दिसले ना वाटतं.
मग कसा असू दे रोया, त्याला किती असू दे, गाडी कुठे आहे ना.
हा बरोबर. हो चौका वाचताय काय
दरवाजा दरवाजा
हे बघ, हे
हे नाही, दरवाजा असतो, दरवाजा हा दरवाजा असतो.
धर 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 जरा धर.
करला नाही, दांडे ना वाजणार. एक तर मार्केटला पोचलोय, सावर्डा मार्केट आहे इकडे मागे, त्या पुढे आलो आम्ही. सावर्डा मार्केट अजून चिपळूण एक 13 किलोमीटर पुढे आहेत.
मला काहीतरी विचारलंस ना.
पाऊस आज नाही नाही ना, सकाळी एकदम रिमझिम आपल्याकडे इकडे पण इकडे अजून निघाल्यापासून काय एक थेंब पण नाही लागलाय.
हे गणा सांग मला येशील तू कवा, पाऊस आला तरीही तू नाही आला. मोबाईल मध्ये भारी वाटतं रे व्हिडिओ मध्ये. अरे इकडे पाऊस पडला वाटतं. आता चिपळूण आहे, अजून 6 किलोमीटर आहे, 6 किलोमीटर चिपळूण. वाटतं तिकडे मगरी भेटते का रे बघायला? हा हा मगरी भेटतील वाटतं, दिसू दे माझ्या व्हिडिओ मध्ये तरी बघायला भेटेल. नाही आम्हाला प्रत्यक्षात बघायला भेटेल मंगर. तर आता इथे बघूया नाश्ता करा भेटतं काय भेटतंय. हो नाश्ता करा थांबलो आता इथं जरा थोडं थांबलोय निवांत. श्री सुकाई रेडजाई देवस्थान कामते, मस्त सुंदर कमाने आहे, आतमध्ये मंदिर आहे आणि इकडे थांबलोय. आलो वरून इकडे. हा चिप्स घे काहीतरी खायला टाइमपासला, कुरकुरे वगैरे, आणि जाणार इकडे. फायनली आता चिपळूणला पोहोचलोय, 12:30 वाजले आणि आपल्या मार्केटला जायचं ना ते. हा तिकडे तिकडे ते बेस्त्री आहे देवरुखकर म्हणून. चिपळूण मोठी सिटी आहे रे. हा अशा तऱ्हेने आम्ही आता इथे लेफ्ट मारलेला आहे, म्हणजेच डाव्या बाजूला गाडी आमची वळालेली आहे. पोलीस वसाहत Chiplun, Chiplun police station.
Hello Anil, hello. हा रुपया बोलतोय. अरे अत्तर होता नंबर टाकून टाक माझा नंबर याच्यावर. चिपळूण आलोय. होय. हा असं आपला चालतं चला.
हे चिपळूणचं बस स्टँड बांधतात रे अजून. इकडे लागलाय आपल्या कोकणच्या लाल पर्या, इकडेच लागले. इकडे मार्केट आहे. तर फायनली आता इथे पोचलोय देवरुखकर इंजिनिअरिंग वर्क्स यांच्या इथे पोचलोय. रुपये गेला तिकडे आणि आम्ही आलो इकडून, त्या साईडून आलो आणि आत्ता इथे थांबलोय. बघूया किती वेळ लागतो तो. का रे, काय आलं? ते लॅपिंग बोललेत ना, पार्ट दिलेत दुरुस्त करायला. आणि या काकांच्या इथे दुकानात थांबलोय, घोसाळकर पार्ट चिपळूण. इथे सामान घेणार आता आणि ते तिकडे देणार.
बरोबर, डायरेक्ट फेकून द्या. हा, फेकून द्या. बरोबर बरोबर, हो हो, बरोबर. ते नुकसान आपणच सहन करायचं.
यांच्या ते म्हणजे रिक्षाचं पण काम होतं, प्लस पार्टचं पण आहे.
वा,
म्हणजे आज आपल्याला ग्रीप बसवून देणार आहेत. ते जुने ग्रीप आहेत रिक्षाचे, ते काढणार आणि आज आपल्या नवीन रिक्षाचे ग्रीप बसवणार. रुप्याच्या गाडीचं पार्ट घेऊन होतं म्हणून हाताबरोबर ते ग्रीप पण बसवून टाकूया, कारण खराब झालेत ते, पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालेत, काळे पडलेत एकदम. काका इथे बसवणार आहेत आणि इथंच दुकान आहे. इथं पण स्पेडचं काम इथं भेटतं आणि इथं स्पेअर्स पार्ट भेटतात. आणि यांच्या ते रिक्षाचे पण काम होतात. घोसाळकर चिपळूण.
कटर चांगला घरात राहिला.
तेवढं भजनालय आहे का हो? भजनालय.
काय कांदा कापायला ठेवतो.
जा खाली खायला आता.
तिकडे तिकडे तिकडं.
मस्त वाटतं पण ते. डिझाईन वेगळी आहे ना, मस्त वाटतं.
क्लच. हो.
ही जाम जबरदस्ती मी लावले लोकांना. काय काय ना येणार ना, भरपूर जबरदस्ती हिरव्या ह्यातल्या पहिले लोक मागायचे, लावू नका त्यातल्या.
अजून एक दोन जोड्या ठेवा काढून.
फडका देऊ काय तो बघा फडका.
असू दे.
आपल्या नको
तुला नको?
जर आहेत ना
नाही, मला का माझ्या काय झालं आता इथं आलं घे ना, 100 रुपयाला तर आहे. एवढा 10-20 हजार रुपये तू गाडीला खर्च करतोय ना, 100 रुपये करू शकत नाही.
ओके. तर फायनली बघा आपल्या स्टेअरिंगला मस्त भगव्या कलरचे हे जे हे मूठ लावलेले आहेत. हा जरा गाडी जरा चांगली वाटते. रोयाचं काम आहे कालूच ते होय ना रे, कालूच त्याला चाललो माहीत आहे, पहिल्यांदा झालो. काय सीन वाटतो इकडे, एक नंबर. आता ब्रिज क्रॉस करणार आम्ही. हा बघा कसला सीन वाटतोय, मगरी दिसल्या पाहिजे. हा बाबू जातात तिकडे, इकडे घर आहे, इकडं पण तसंच आहे. आडच वाटतं रे. हा
बाबा चिपळूण गोवा आहे ना, मुंबई गोवा आहे.
हो, तो तिकडचा वरचा ना तो का तिकडे. हा. तर फायनली आता आमचं इथलं काम झालंय, सगळं सामान घेतलेलं आहे. काय काय अतिरिक्त रिक्षाला लागेल ते पण घेतलेलं आहे. हा झेंडा मूठ बीट सगळं मस्त की लावून घेतलेलं. आता निघालेलो आहे घरी जायला. परतीचा आमचा प्रवास सुरू झालेला आहे चिपळूण टू संगमेश्वर. मस्तपैकी जेवलो दुपारी, रेटवलेलं आहे मटन थाळी, त्याच्यानंतर चिकन थाळी आणि काय काय अंडा थाळी प्लस एक बांगडा फ्राय. जेवलेलं मस्त की आता झालं काम. वाजले किती वाजले रे? 5:30 ना? 5:30 वाजले आणि आता निघाला. आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. चला चला, काय डोक्याला टेन्शन घेऊ नका, काय ना आता एवढं मस्त सगळं काम झालं व्यवस्थित परफेक्ट. तर आता आम्ही निघालोय घरी जायला. इथे होतं काम आमचं, स्पेअर पार्टचं पण दुकान इथेच आहे. इथे पण रिक्षा दुरुस्त होतात आणि इथे पण काम होतात. चला हे मगरी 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 निघालेलो आता घरी.
मगरी दाखव, मगरी दाखव.
संध्याकाळचं ट्रॅफिक पण झालंय आणि आता बघूया. हायवेला बाहेर आलेलो आहे, तिकडे गेलो होतो, तिकडे आतमध्ये मार्केटला, आणि आता लागलाय हायवे. तर आता असंच गप्पा टप्पा मारत निघणार, कारण आम्हाला पोहोचायचं आहे लवकर. रुपयाची गाडी घ्यायची आहे. हा बघा झेंडा, बघा आपला भगवा झेंडा कसा मस्तपैकी फडकतोय.
बघता बघता आता आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन आलेलं आहे आणि आता आम्ही काही एक मला वाटतं 2-3 मिनिटामध्ये रोहित दादाच्या गॅरेजला पोहोचू. संगमेश्वर रेल्वे स्टेशन आणि हे आहे वरती संगमेश्वर स्टेशन. हा इकडून रोड जातो वरती संगमेश्वर स्टेशनला.
डायरेक्ट नाही जा. काय इथं गाडीच्या
रोहित दादाच्या गॅरेजच्या इथं पोहोचलोय. वाजले 6:30. दीपक गेलाय कारण आजारी पडला आणि दीपक घरी गेला. होय, काय काय केलं ते व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. हा आमचा रोहित दा आहे, स्पेशलिस्ट रिक्षा मास्टर. आणि बाबूदा, बाबूदाला काय माहीत नव्हतं, परवाची व्हिडिओ टाकली ना त्याला माहीत पण नाही. बाबूदाचं स्पेड पार्टचं दुकान आहे इथेच आतमध्येच आहे. दीपक बिचारा आजारी पडला, त्याला बोललो की इंजेक्शन घे, बैलाचं मग तर नको घे म्हणजे बरा होशील लवकर.
काय काय आम्ही फोर व्हीलर जोडताय ना.
युट्यूब बाबा की जय हो, टकलू बाबा की जय हो. बाय एक रुपये त्याचा भांग पाड रे जरा 2 मिनिटं.
हे तू नसतो यांच्यात रेकॉर्डला.
तो मोठा शेट आहे रोहित शेठ.
त्याच्या फक्त बैलगाडी शर्यत, बैलगाडा शर्यत.
नेतोस काय बैल आहेत तसं तुझे? बसा बाबूच आहे.
बाबू काकांचा कलकदी.
रिक्षा येतो माहिती आहे माजऱ्यातला धर्मवीर रिक्षा येतो.
धर्मवीर
नाही
कमी तर सांगू शकतो, असं नाव नाही सांगू शकत.
तो पण बोली बच्चन आहे. इथून डायरेक्ट किरवा पकडायला जाणार ना? इथूनच पकडायला सुरुवात करणार आहे.
इकडून जाळ्या टाकायला पाहिजे, जाळ्या आणले तर टाकले टाकलेले असते इकडे, पकडले असते पूर्ण. आतडी तर होती.
देमे रे पंपशे याला टकलो आहे वाट.
कुठं कुठं?
मी आज चुडी होते एकदा गेल्या वर्षी मी आलो होतो तेव्हा इथं, पण ते ही झाली ना पाणी नसल्यामुळे त्या. तर इंजिन जोडून झालंय, आता ते इंजिन आतमध्ये बसवत आहेत. मालक इकडे आहे, तर इंजिन आतमध्ये बसवतील.
आता साईड दे.
हां घ्या.
आता बसवल्यावर ठेव डायरेक्ट आतमध्ये.
तर वाजले 11:30. फायनली आपल्या भावाची गाडी झाली आणि आम्ही आता निघालो घरी जायला.
Packing, plug, breast pocket आणि टेन्सिल आणि ओरिंग आणखी काय पाहिजे?
तर ह्यांना पण वाजलीत भरपूर, घरी वाट बघतात जेवायला. आम्ही चाललो आता घरी. चल भाऊदा येऊ, भाऊदा येतो, चला चले चल रोहिदा
काय रे?
हा, चला.
येतो.
चौका.
रात्रीचे 12:30. आम्ही दानिक चायनीज सेंटरच्या इथं थोडं लाईटली जेवलो, चायनीज थोडंसं खाल्लं, कारण दुपारी आमचं जेवणच 3 वाजता झालं. मग लाईटली चायनीज सेंटरमध्ये गेलो, थोडंसं लाईटली खाल्लं आणि घरी जायला निघालेलो आहे. साखळकोंड क्रॉस झाला, आता बिरकोंड येईल. हा स्टॉप आहे, हा बिरकोंडचा स्टॉप आहे. बिरकोंड. गॅस भरला आणि निघालो घरी जायला. ते काय इकडे थांबले दोघे जण. गॅस भरला 268.47चा गॅस बसला. आता निघालो. मंडळी रात्री लेट झाल्यामुळे आणि त्याच्यात मोबाईल पण स्विच ऑफ झाला, तर मग काय व्हिडिओ काय एंड करता नाही आला, तर व्हिडिओचा एंड करतोय. मंडळी आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय.